तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आरू बनवत आहे आज. आत्ता वाजले सकाळी सकाळी, पाहू शकता साडेआठ साडेआठ झाले आहेत. आरू बनवत आहे आज. काय आरू?
स्केच.
स्केच बनवत आहे. तर सगळ्यांनी फुल व्हिडिओ पहा. स्केच कसा बनवते आरू बघा. हे आता टी व्ही चालू केलं आहे तिनं, टी व्हीमध्ये चालू केलेलं आहे.
मी असं ते जो ते बनवेन तसं नाही, साधं सिंपल बनवेन.
आता टी व्हीमध्ये आता साधा सिंपल आरू कसा बनते तर कंटिन्यू व्हिडिओ पहा सर्वांनी, कसा बनत आहे. तर तर सगळ्या प्रॅक्टिसमध्ये उभी आहे, बसून आहे आरू, सगळे आपले सामान घेऊन स्केचचं. तिची क्लास लावली ना आता, आरूची क्लास लावलेली आहे.
शेडिंग पेन्सिल
हां, तर तिनं सगळ्या तयारी थोडी थोडी येत होती तिला पेंटिंग.
थोडी थोडी दाखवू का आता
दाखव.
सगळी?
हो, तर सुरुवातीला थोडी थोडीच येत होती, तर जसं आता तिची क्लास लावली तर आता मस्त सुंदर बनवायला लागली. तर तुम्ही तिची ड्रॉइंग बघू शकता, एक एक आणत आहे आता, ते काढून आणत आहे. तर दाखव तुझी एक एक ड्रॉइंग आरू. हे पहा, बघू शकता तुम्ही आरूची ड्रॉइंग. हे पहिलं पहिली ड्रॉइंग, अजून दुसरी,
दूसरी वाली ये है,
हे दुसरी ड्रॉइंग तिची. अजून
तीसरी वाली ये वाली है.
हे आधीच बनवली आहे तिनं
कंप्लीट होने की
एका महिन्यात, एका महिन्यात तिच्या हिशोबानं खूप चांगले बनवले तिनं. हां हां हे एक हे
एक आणखी वाचली आहे ना ते बस
हां, तर आता एक हे लाईव्ह व्हिडिओ बनवून देत आहे, एक अजून बनवणार आहे ते. ते आड हां, हे असे आहे, कालच बनवले आहे तिनं पुरे व्हिडिओ,
दोन्ही है. कालच बनवले सगळे.
कालच बनवले सगळे, स्टेटस पण ठेवला होता मी काल. तर आता कंटिन्यू राहा, कशी बनवते आरू व्हिडिओ फुल पहा.
एक ये वाली है लास्ट ड्राइंग,
हां, लास्टवाली हे आहे.
Last drawing.
झाली, हे झाली आरूची पुरी कंप्लीट. कशी बनवली तिनं कमेंट करून सांगा कशी बनलेली आहे आरूची ड्रॉइंग. ते ब्रशही लावत असतात काय, त्यांना काय होते मग?
ब्रश ना चांगली दिसते.
ते काय म्हणतात ना, सेडिंग, सीडिंग काय, सीडिंग पेन्सिलनं नाही काढली तिनं, साध्या पेन्सिलनंच काढली.
हा.
सीडिंग पेन्सिल कशी राहते?
शेडिंग पेन
सेडिंग, सीडिंगच म्हणतो, सेडिंग पेन्सिल कशी राहते खोलून दाखव.
अशी राहील.
हे तिनं स्पेशल से ड्रॉइंग बनवायसाठी शेडिंग पेन्सिल आणली. हां, हे अशी राहते, त्यानं एकदम ड्रॉइंग परफेक्ट बनते, पण तिनं पेन्सिलनंच काढली.
पेन्सिल ना बी एवढी परफेक्ट बनते.
हां,
ते लोक शेडिंग पेन्सिल न करतात, मी साधी पेन्सिल न करते.
एका महिन्यात, मतलब सुरुवातीला तिला येत होती थोडी थोडी, पण आता एक महिना झाला क्लास लावली तर एकदम परफेक्ट काढायला लागली. तर आरूची ड्रॉइंग कशी बनली सगळ्यांनी कमेंट करा, फुल व्हिडिओ पहा, वॉच करा आणि गुड बाय.
ही अशी राहते. Good bye.